नमस्कार, मी निकिता. Television Khabarमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. Neelam Stainless Steel या कंपनीने आता एक टप्पा पुढे गाठला आहे आणि याच निमित्ताने अ, सगळी मंडळी आपल्यासोबत आहे आणि योगिनी चौक मॅम सोबत आहेत. आपल्या सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. शुरुआत अ, आपसे करते हैं कि कैसा लगा? आप ये कंपनी से बहुत सालों से जुड़े हैं और अभी एक स्टेप आगे जा रहा है अपना कंपनी से, आपको कैसा लगता है?
एवरी स्टेप जो भी होता है, छोटे में छोटा, it's just a very proud moment. Like this association also was so much of a big deal. मतलब हम लोग इतने खुश थे कि समथिंग, एक नया association, something so unique and different. So for us, we acknowledge even the smallest of the things, and I am more than blessed to be a part of the Neelam परिवार.
Yogini ma'am, तुम्हाला कसं वाटतंय? कारण या अ, पूर्ण टीमचा एक भाग होऊन तुम्ही काय फील करताय सध्या?
Yes, yes. अ, सगळ्यात आधी तर मी या सगळ्या टीमचे, निकिताचे, मॅमचे आणि संपूर्ण अ, नीलम आणि सगळ्या महाराष्ट्र किचन क्वीन ज्या ज्याच्यासाठी आपण सगळे जमलो आहोत, सगळ्यांची मी आभारी आहे की त्यांनी मला इथे आमंत्रित केलं. अ, त्याबद्दल खूप खूप thank you. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे महाराष्ट्र किचन क्वीन जे आहे ना, ती नुसतं अ, पदार्थांची बनवण्याची एक, मला वाटतं, एक मांदियाळी आहे की यात्राच अ, तयार होणार आहे. कारण याच्यामध्ये जी प्रत्येक गृहिणी आहे, जी प्रत्येक गृहिणी इन्व्हॉल्व असणार आहे, ती फक्त पदार्थ नाही बनवणार, तर ती त्याच्यामध्ये अ, तिच्या घरातले, म्हणजे मला असं कळलंय की ती घरातून पदार्थ बनवून आणणार आहे, राईट?
येस, हो.
सो जेव्हा ती ते पदार्थ बनवेल, सगळ्यात आधी तर तिला ती इच्छा निर्माण होईल की अशी एक स्पर्धा अ, भरवली जाते, त्या अ, असावी, त्यात तिच्या कलागुणांना वाव मिळणार आहे, तिच्यासाठी एक सुंदर असा प्लॅटफॉर्म या लोकांनी या निमित्ताने करून दिला, त्याबद्दल खरंच तुमचे खूप आभार.
असावी.
सो तिची स्वप्न, तिच्या इच्छा कुठेतरी आता जागृत होणार आहेत आणि त्यानंतर ती ठरवणार की मी हा पदार्थ बनवणार. तिच्यासाठी तो प्लॅटफॉर्म उपलब्ध झाला. आता ती त्याची तयारी करेल. आता ती त्या चार भिंतीपुरता स्वयंपाक नाही करणार, आता ती तो पदार्थ सं- अख्ख्या महाराष्ट्रासाठी बनवणार आणि अख्ख्या महाराष्ट्रासाठी स- महाराष्ट्रासाठी तो पदार्थ ओपन होणार आहे. तो पदार्थ बनवताना ती त्या घराचे संस्कार, त्या घराची परंपरा, त्या घराचे विचार, तिची स्वतःची कल्पकता, हे सगळं बनवून एक डिश आपल्यासमोर सादर करणार आहे, जी अख्ख्या महाराष्ट्राची संस्कृती असणार आहे, जी परंपरा असणार आहे आपली. सो नक्कीच अशी चवदार रसाळ डिश का नाही, म्हणजे टेस्ट करायला तर मी खूपच अ, उत्सुक आहे, Excited आहे प्रचंड.
Absolutely. Excited.
आणि त्यामुळे मी वाट बघते की कधी एकदा अ, या सगळ्या डिशेस आणि ज्या उत्तम उत्तम सर्वोत्तम डिशेस आपण काढणार तर, आणि त्याही दहा महाराष्ट्रातल्या दहा प्रमुख भागातून काढलेल्या डिशेस असणार आहेत, तर त्यामुळे त्या नक्कीच खूप सर्वोत्तम असतील. आणि हा उप- या उपक्रमाला माझ्या प्रचंड शुभेच्छा आणि उत्तम होणार आहे याबद्दल शंकाच नाही. <laughs>
Thank you.
पुढचा प्रश्न तुम्हाला आहे की मुळात ही स्पर्धा तुम्हाला कशी सुचली किंवा ही संकल्पना एकंदरीत तुम्हाला
अ, हा जे आयडिया आहे ना, हे असं नाही आहे की आम्ही फक्त अ, एक रातमध्ये झालंय. It is a journey from last six years. आम्ही एक कम्युनिटी, उमंग वुमेन्स असोसिएशन एक कम्युनिटी ठरवली. त्याच्यामध्ये आम्ही वुमन एम्पॉवरमेंटसाठी स्किल्स, वर्कशॉप्स, ॲक्टिव्हिटी ठरवलं आणि आज आत्ता प्लॅटफॉर्म जे आहे, it's almost three lakh womens are associated आपल्या प्लॅटफॉर्मवर आणि आम्हाला हेच पुढे घेऊन जायचं आहे. आणि cooking is one of the skills, it is very underrated मला असं वाटतंय. आणि आपण सारखं-सारखं अ, मला असं वाटतं की आपण विसरतो की हा किती महत्त्वाची गोष्ट आहे. जे महिलांना, येस, आणि जे महिलांना आहे, वेदर it's I असो किंवा बायको असो किंवा सिस्टर असो, जे पण आहे ते किती मेहनत करतात so that we get a nutrition food. आणि तेच आहे की हे आपण एक क्वालिफि क्वालिटी आपण पुढे घेतोय. आणि योगिनी, तुला सांगू की आपण हा जे इव्हेंट आहे ना, तिथे आपल्याला एज रिस्ट्रिक्शन नाही आहे.
ओ.
येस, तर it's like you know it's a platform.
हा, म्हणजे दहा वर्षाच्या मुलीपासून ते एकदम होईल.
Yes yes तर हेच आपला गोल आहे की you know if you are a good cook, तुमच्या हातात कला आहे, we have a platform.
आजी. Nikita, जसं एजचं डिस हे नाही आपल्याला अडथळा, तसं स्त्री पुरुष हे तरी का असावं?
सी, महिलांचं महिलांचं स्ट्रगल वेगळंच आहे.
Okay.
You also no, त्यांचं रेकग्नायझेशन पण तसंच आहे. मी हेमिकाला पण तेच विचारलं होतं की she is taking a second generation, पण तिला पण लोक डाऊट करणार just because she is a female, just because she is a daughter representing.
हं, हं.
त्यासाठी मला असं वाटतंय एक फिमेल प्लॅटफॉर्म डेफिनेटली पुढे we are going to be neutral. We will look forward something for male also and journey तरी स्टार्ट करूया. Let's take the first step.
सध्या आपण महिलांपासून सुरुवात केली आहे.
Yes, first step तरी घेऊ आणि definitely we will look forward.
Yes.
As I said, आता महाराष्ट्र आहे, पुढे इंडिया होणार आहे, तर हे आपला अजेंडा आहेच.
येस.
अँड दिव्यताला पण मला असं वाटतंय की she also understand where I am coming from. ती तिने पण माझं पूर्ण जर्नी पाहिलंय. तर I want तू पण सांग की तुझं काय आहे आणि as a working woman, you know skill of cooking food and you know managing work is also like a very difficult task, so please.
What is your experience?
Uh, my experience is is uh, I mean, after I got married, म्हणजे लग्नापर्यंत तर आपण एकदम शांत असतो आणि छान आईच्या हातचं आपण जेवण जेवतो. हो, तेव्हा आपल्याला एवढं जास्त त्याची व्हॅल्यू आपल्याला कळत नाही. पण लग्न लग्न झाल्यानंतर जेव्हा स्वतः कराव्या लागल्या गोष्टी, त्याच्यानंतर मग असं, हां, मम्मीच्या हातची मेथीची भाजी.
नंतरच कळते.
मग मम्मी एका एका टिपिकल टाईपने करते, शेंगदाणा वगैरे घालून, जो विदर्भामध्ये जशी असते तशी. So you understand that you know different cultures, and I'm married to a South Indian house, you know, तर that family also, ते लोक, त्या लोकांच्या पद्धती वेगळ्या आहेत. ते लोक जास्त कोकोनट यूज करतात. So it will be very interesting to see की सगळ्या different different kind of cultures आणि आपल्या महाराष्ट्रामध्येच एवढ्या सगळ्या पद्धती आहेत जेवणाच्या, you know आणि प्रत्येक ठिकाणी म्हणजे तुम्ही हंड्रेड टू हंड्रेड किलोमीटर्स गेलात की तिकडे पद्धती चेंज होतात.
So it will be very interesting to see की कशा काय रेसिपीज एक्सपेरिमेंट होतील आणि काय काय वेगळे वेगळे पदार्थ you know त्याच्यामध्ये थोडेसे इनोव्हेशन्स, काहीतरी क्रिएटिव्हिटी ॲड करून काय म्हणजे त्याच्यामध्ये ना आपल्याला हे करायला भेटेल, एक्सपिरियन्स करायला भेटेल. So it's a very nice initiative that Nikita and you know the team has decided.
मला एक पॉइंट ॲड करायचा आहे. जसं ती म्हणते ना की साऊथ इंडियनला खोबरं वगैरे ॲड करतात, महाराष्ट्राला पण विभिन्न विभिन्न स्टेट म्हणजे सिटीला पण विभिन्न पदार्थ.
हो, हो, कोकणात तर किती आहे.
एक्झॅक्टली. तर येस, तर तेच आहे की अ, ते मला आधी विचारत होते की मॅडम तुम्ही का बघताय, what are the criteria तुम्ही बघताय.
शेंगदाणे
म्हणलं माझं काही क्रायटेरिया नाही आहे, मला फक्त तुम्ही किती ऑथेंटिक आणि काय कल्चर तुम्ही टेबलवर घेऊन येताय, That is आमचं म- म्हणजे पॉईंट तेच आहे की मला असं नको आहे की तुमचं दाल भात आणि माझं दाल भात, त्याच्यामध्ये काय स्टोरी आहे ते महत्त्वाचं आहे.
खरं. खरं.
So that is what is all about. So I am aiming की आम्ही असं एम करतोय की हा जे प्लॅटफॉर्म आहे ते महाराष्ट्राचं विसरलेलं कल्चर किंवा you know not understanding the theory story ते आपण कसं रिप्रेझेंट करू शकतो, तर ते म जास्त आमचं you know will be more focusing on that.
वा वा. आणि हे खरंच म्हणजे हे पुढच्या पिढीसाठी सुद्धा तितकंच महत्वाचं आहे, कारण इतक्या वेगवेगळ्या भागातून आलेलं वेगवेगळं कल्चर किंवा एकच पदार्थ वेगवेगळ्या प्रकारे वेगवेगळ्या ब- भागांमध्ये कसा बनवला जातो यावर सुद्धा आपण यापुढे चर्चा करू आणि त्यातून पुढच्या येणाऱ्या पिढीसाठी नवीन काहीतरी शिकण्यासारखंच असणार आहे. त्यामुळे
कुठेतरी ही अन्नपदार्थाची स्पर्धा न राहून ही कल्चरची म्हणजे एका संस्कृतीची स्पर्धा आहे मला असं वाटतं.
एक्झॅक्टली. हां. आणि स्पर्धा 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 म्हणून त्याच्याकडे बघायचंच नाहीये, तर त्याच्यामध्ये नवनवीन कल्पकता, नवीन विचार, नवीन जसं मी सांगितलं आचार, विचार, संस्कार हे सगळंच त्याच्यामध्ये ॲड असणार आहे.
नाही.
त्यामुळे हे हे खरंच आपली संस्कृती, आपली परंपरा जपणं आणि म्हणूनच महाराष्ट्र आपला संपन्न का आहे? महाराष्ट्राची किचन क्वीन आहे म्हटल्यानंतर महाराष्ट्राची संस्कृती इतकी संपन्न आहे की तिथले पदार्थ, तिथल्या चवी हे अ, म- अ, म्हणजे काय म्हणतात, संस्कृतींची देवाणघेवाण अ, राज्या-राज्यांमध्ये, स्त्री अ, स्त्री पुरुष अ, सगळ्यांमध्येच, अ, मानव प्रजातीमध्येच ही संस्कृतीची देवाणघेवाण होणं हाच मला वाटतं खूप मोठा उद्देश आहे या सगळ्याचा.
Yes.
My next question is to Hemika. अभी आप नेक्स्ट जनरेशन हो जैसे कह रहे हैं, तो आपको बहुत रिस्पॉन्सिबिलिटी आ रहा होगा, तो वो आप कैसे चैलेंजेस एक्सेप्ट कर रहे हो?
सो आपने सिमिलर क्वेश्चन पूछा था निकिता जी ने एंड मैंने आंसर किया था कि जब खुद का होता है ना तो नेचुरली हो जाता है, मतलब the love, the effort, मतलब वो दिल से वो होता है. ऐसा नहीं कि चलो छः बज गए घर चलो. जब टाइम हम लोग टाइम भी नहीं देखते। नेचुरली जब रिस्पॉन्सिबिलिटी या कुछ भी आता है तो वो हो जाता है, दिल से करते हैं इतना। ये चीज़ मैंने मेरे हाँ, ये चीज़ मैंने मेरे फ्रेंड्स और सब लोग को मेरा एक्सपीरियंस शेयर किया है कि अगर मैं कहीं और पर करती, मेरा छः बजे का टाइम है, मैं चले जाती, मैं क्यों इतना दिल से मैं सात बजे आठ बजे तक रुकी हूँ?
इनिशिएटिव्ह अंदर से आता. The legacy which you Yes.
Why would I do that? So जब खुद का है तो you will not see, you want to do it the best, not के मेरे को ये, बट नीलम की फिफ्टी थ्री इयर्स की लेगेसी है, तो आज वो नेम, वो रेप्यूटेशन है, तो।
That's amazing actually. So तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा आणि किचन क्वीन जो आपला अ, जी स्पर्धा असेल, जो पुढचा टप्पा असेल, तो असाच अविरत चालू राहू दे, यासाठी पुन्हा एकदा शुभेच्छा. Thank you so much. Thank you.